जन्माष्टमीचा उपवास हा कसा करावा आणि कधी सोडावा? जर पहिल्यांदाच तुम्ही हा उपवास करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, जो भगवान श्रीकृष्णाच्या जन्मदिवसानिमित्त भक्तिभावानं केला जातो. हा उपवास भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला केला जातो. पण आता हा उपवास कसा करावा आणि तो कधी सोडावा यावर सविस्तर जाणून घेऊया. जन्माष्टमीचा उपवास भक्तांच्या श्रद्धेनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. जसं निर्जला उपवास, यामध्ये पाण्यासह कोणतेही अन्न किंवा पेय घेतलं जात नाही. हा कठीण उपवास आहे आणि तो पूर्ण श्रद्धेनं आणि शारीरिक सामर्थ्य असणारे भक्त करतात. दुसरा फलाहारी उपवास, यामुळे फक्त फळं, दूध, दही आणि सात्विक पदार्थ जसे की साबुदाणा, राजगिरा, कट्टूचे पीठ खाल्ले जातात. काही जण फक्त पाणी आणि फळांचे रस घेतात. त्यानंतर सात्विक उपवास, यामध्ये कांदा, लसूण, मसाले आणि तळलेले पदार्थ टाळून सात्विक अन्न जसं की खिचडी, दही, भात असे अन्न खाल्ले जाते. याही व्यतिरिक्त एक भुक्त उपवास असतो, यामध्ये दिवसातून एकदाच सात्विक जेवण घेतलं जातं. जन्माष्टमीचा उपवास कसा करावा? तर जन्माष्टमीचा उपवास यशस्वी आणि शास्त्रोक्त पद्धतीने करण्यासाठी काही नियमांचं पालन करावं. त्यासाठी तयारी करावी, संकल्प करावा. उपवासाच्या आधी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर उपवासाचा संकल्प घ्यावा. यावेळी मम श्रीकृष्ण जन्मोत्सव उपवासेन सर्व पापक्षयार्थम भक्तिवृद्ध्यर्थम च उपवासम करिष्ये असं म्हणत संकल्प करावा. उपवासापूर्वी हलके आणि सात्विक अन्न खावे, जेणेकरून शरीराला ताण जाणवणार नाही. घर आणि पूजास्थळ स्वच्छ करावं. मन शांत आणि भक्तिभावानं भरलेलं असावं. उपवासात खाण्याचे नियम पाळावेत. निर्जल उपवासात पाण्यासह सर्व अन्न टाळावं. फलाहारी उपवासात फळं, दूध, दही, मिश्री, साबुदाण्याची खिचडी, राजगिरा किंवा खट्टूच्या पिठाचे पदार्थ खावे. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान आणि तामसी पदार्थ पूर्णपणे टाळावेत. उपवासादरम्यान सात्विक विचार ठेवावेत. क्रोध, मत्सर आणि नकारात्मक विचार टाळावेत. श्रीकृष्णाची भक्तिगीते, भगवद्गीता पठण, मंत्रजप जसं की ओम नमो भगवते वासुदेवाय आणि कीर्तन अशा प्रकारे प्रार्थना कराव्या. सकाळी आणि संध्याकाळी श्रीकृष्णाची पूजा करावी. मध्यरात्री निशित पूजा विशेष महत्त्वाची आहे. आता जन्माष्टमीच्या रात्री म्हणजे मध्यरात्री निशिता काळात साधारणपणे 11 ते 12:30 या दरम्यान श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. पूजेमध्ये पंचामृताने अभिषेक, फुले, तुळशीपत्र, नैवेद्य आणि आरती केली जाते. पूजेनंतर भक्त पाळणा हलवतात आणि भक्तिगीते गातात. आता उपवास कधी सोडावा? तर जन्माष्टमीचा उपवास सोडण्याची वेळ अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र आणि पूजेच्या समाप्तीवर अवलंबून असते. जसं मध्यरात्री पूजेनंतर सामान्यतः निशित पूजा पूर्ण झाल्यावर म्हणजे साधारणतः 12 वाजल्यानंतर उपवास सोडला जातो. यावेळी श्रीकृष्णाला अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला जातो. याही व्यतिरिक्त जर मध्यरात्री उपवास सोडणं शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी अष्टमी तिथी संपल्यानंतर आणि रोहिणी नक्षत्र संपल्यानंतर उपवास सोडावा. उपवास सोडण्याची अचूक वेळ जाणून घेण्यासाठी स्थानिक पंचांग तपासावं, कारण तिथी आणि नक्षत्राचा कालावधी स्थानानुसार बदलू शकतो. म्हणून पंचांग तपासणी करूनच उपवास सोडण्याचा संकल्प करावा. त्यानंतर उपवास सोडण्याची पद्धत म्हणजे उपवास सोडण्यासाठी प्रथम श्रीकृष्णाला अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करावा. यामध्ये फळं किंवा सात्विक पदार्थांचा समावेश असतो. निर्जल उपवास केला असेल तर प्रथम थोडं पाणी किंवा दूध प्यावं. उपवास सोडल्यानंतर हलके आणि सात्विक अन्न खावे. तळलेले किंवा जड पदार्थ टाळावे. उपवास सोडण्यापूर्वी श्रीकृष्णाला धन्यवाद देऊन प्रार्थना करावी. जर अष्टमी तिथी मध्यरात्रीनंतरही चालू असेल तर काही भक्त दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडतात. आपापल्या प्रथा पद्धतीने आपण उपवास संकल्प करून तो सोडू शकता. मात्र गरोदर महिला, वृद्ध, आजारी व्यक्ती किंवा लहान मुलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच उपवास करावा किंवा फलाहारी उपवास निवडावा. आता उपवासाचे काही नियम आहेत, त्यासाठी सावधगिरी बाळगावी. निर्जल उपवास करताना शरीराला डिहायड्रेशन होणार नाही याची काळजी घ्यावी. उपवासादरम्यान तामसी विचार, वर्तन आणि खाद्यपदार्थ टाळावे. उपवासादरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च या मंत्राचा जप करावा. स्थानिक पंचांगानुसार अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राची वेळ तपासावी, कारण यावर उपवास आणि पूजेची वेळ अवलंबून असते. आता उपवासाचे आध्यात्मिक फायदे काय? तर जन्माष्टमीचा उपवास मन, शरीर आणि आत्म्याचे शुद्धीकरण करतो. श्रीकृष्णाच्या भक्तीत मन रमतं आणि आध्यात्मिक प्रगती होते. एवढंच काय तर उपवासामुळे मन शांत आणि एकाग्र होतं. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा भक्ती आणि श्रद्धेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो शास्त्रोक्त पद्धतीनं आणि पूर्ण भक्तिभावाने करावा. मध्यरात्री पूजा झाल्यानंतर किंवा अष्टमी तिथी संपल्यानंतर उपवास सोडावा. उपवासादरम्यान श्रीकृष्णाच्या लीलांचं स्मरण, भजन आणि मंत्रजप करावे. यामुळे मनाला शांती आणि आनंद मिळतो. तर मंडळी, जन्माष्टमीचा उपवास तुम्हीही करता का? आणि तो कसा करता आणि कधी सोडता? तुमच्या प्रथा परंपरा काय आहेत? कमेंट करून शेअर करा. आणि कृष्ण भक्तांनी हरे कृष्ण लिहायला विसरू नका. बोला हरे कृष्ण. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.